निलंगा शहर हे काय पाकिस्तानमधलं शहर नाही. पालकमंत्री संभाजीभाई यांनी ऐंशी कोटी रुपयांचा निधी आणलेला होता. आमच्या शहरातील एकही रस्ता त्या गुत्तेदारानं कधीही रिपेअर केलेला नाही. या सत्ताधाऱ्यांनी काढून हैदराबाद येथे नेऊन विकून परिणामी आज कुठल्याही
पाण्याची जी योजना आहे, घरोघर पाणी येते, नळ येते, मग
घरोघर पाणी येतंय का हा प्रश्न तुम्ही सर्वसामान्य जनतेला विचारा की तुमच्या तिसऱ्या मजल्यावर देखील पाणी व्यवस्थित येईल आणि आठ आठ दिवसाला येतंय. ही सत्य परिस्थिती आहे.
बरं, आता एक मुद्दा झाला, परत
यांच्या पुतळ्याला तडे गेलेले आहेत.
याला
तडे अजिबात गेलेले नाहीत.
उल्लेख कसा केलाय त्यांनी?
अत्यंत चुकीचा आरोप आहे त्यांचा. विरोधी पक्षात आहेत, अत्यंत चुकीचे आरोप करत आहेत. जनतेला माहिती आहे विकास कसा झाला. आता
काँग्रेसमध्ये सर्व काही आलबेल आहे.
आहे.
त्यांच्यात वेगवेगळे प्रत्येक स्वयंभू नेता, प्रत्येकाला मी स्वयंभू आहे.
भाजपवाल्याची गत कशी झाली आहे निलंग्यामध्ये, नाचता येईना अंगण वाकडं. निलंगा शहर हे काय पाकिस्तानमधलं शहर नाही.
निवडणूक म्हणलं की लातूर जिल्हा आणि लातूर जिल्हा म्हणलं की निलंग्याची चर्चा तर होणार, कारण निलंग्यामध्ये काका आणि पुतण्या असा अनेक वर्ष महाराष्ट्रानं संघर्ष पाहिलाय. त्याच निलंग्यात नगर परिषदेची निवडणूक कशी होते जाणून घेण्यासाठी काँग्रेसकडून काँग्रेसचे तुमचं नाव काय?
किरण पाटील.
किरण पाटील आहेत आणि भाजपकडून भाजप तुमचं नाव कुमुद लोभे आहेत.
कुमोद कुमोद लोभे.
या दोघांसोबत चर्चा करणार आहोत. ही चर्चा दहा मिनिटाची असणार आहे, त्यामुळं दहा मिनिट हा व्हिडिओ सगळ्यांनी महाराष्ट्राने पाहिला पाहिजे. सत्ताधाऱ्यांकडून याची सुरुवात करूयात. दोन हजार सतरा पासून तुमच्याकडे सत्ता आहे, काय विकास झालाय थोडक्यात सांगा. विकासाचे चार मुद्दे सांगा की हा हा विकास झालाय.
विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शहराच्या पाण्याचा प्रश्न जे होता, स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी जी योजना या शहरासाठी माखणी धरणातून पाणी पाईपलाईन करून ही योजना या ठिकाणी कार्यान्वित केली होती, पण ती योजना जुनी झाली होती, जागोजागी गळती होत होती, पाणी व्यवस्थित मिळत नव्हतं. त्यासाठी माननीय आमदार संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेब तत्कालीन पालकमंत्री, त्यावेळेस त्यांनी शहरासाठी ऐंशी कोटी रुपयाची ही योजना, पाण्याची योजना सुरू केली.
एक पाणी, दुसरं
शहरामध्ये अनेक ओपन स्पेस होते, जे ओपन स्पेस लोकांना माहीतसुद्धा नव्हते, पण ते ओपन स्पेस विकसित करण्याचं काम माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या नेतृत्वामधून झालं.
तिसरं तिसरं
तसेच अनेक शहरामध्ये स्वच्छतेच्या बाबतीत असेल किंवा शहरामध्ये जे न नगर परिषदेचं जे टाऊन हॉलचं जे सभागृह आहे ते सभागृहसुद्धा एक अद्ययावत सभागृह त्या ठिकाणी बांधण्याचं काम, सांस्कृतिक सभागृह बांधण्याचं काम या आमच्या नगर परिषदेच्या काळामध्ये करण्यात आलेलं आहे. तसेच शहरात स्वच्छतेच्या बाबतीत जर विचार केला तर आमची नगर परिषद असताना आमचा नगरसेवक असतील, आमचे नगराध्यक्ष असतील, दररोज पहाटे पाचला उठून ते शहरामध्ये फिरत होते आणि स्वच्छतेच्या बाबतीत शहर स्वच्छता करण्याचं काम ते करत होते.
चार मुद्दे त्यांनी सांगितले, तुम्हाला ते पटतायत का?
सर्वप्रथम आत्ताच आमचे मित्र कुमुदजी लोभे यांनी सांगितलं की शहरामध्ये पाण्याची व्यवस्था करण्यासाठी तत्कालीन पालकमंत्री संभाजीभाई यांनी ऐंशी कोटी रुपयांचा निधी आणलेला होता. परंतु मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी माकणी डॅमहून ज्यावेळेस पाण्याची व्यवस्था केली होती, त्या पाण्यासोबतच प्रत्येक प्रभागातल्या प्रत्येक गल्लीमध्ये स नगरपालिकेकडून जे बोर पाडलेले होते, ह्या योजनेच्या नावाखाली आज प्रत्येक वार्डातला प्रत्येक गल्लीतला जर बोर बघितला तर त्या बोरमधल्या मोटर या सत्ताधाऱ्यांनी काढून हैदराबाद येथे नेऊन विकून परिणामी आज कुठल्याही
आता प्रत्येकाला उत्तर विचारू, असं झालंय का?
नाही, मला काय सांगायचे की पाण्याची जी योजना आहे, घरोघर पाणी येते, नळ येते, मग त्या बोरची आवश्यकता नाही.
येतंय का घरोघर पाणी? हा, येते, विचारू.
घरोघर पाणी येतंय का हा प्रश्न तुम्ही सर्वसामान्य जनतेला विचारा, कारण ज्यावेळेस पाण्याचे कनेक्शन दिले जात होते त्यावेळेस आमच्याकडून नवीन कनेक्शनच्या नावाखाली जे पैसे भरून घेतले ते पैसे भरून घेताना आम्हाला असं आश्वास आश्वस्त केलं होतं की तुमच्या तिसऱ्या मजल्यावर देखील पाणी व्यवस्थित येईल, परंतु परिस्थिती अशी आहे की ग्राउंड फ्लोअरला देखील पाणी व्यवस्थित येत नाही आणि पाणी आठ आठ दिवसाला येतंय. ही सत्य परिस्थिती आहे.
बरं, आता एक मुद्दा झाला, परत आपण त्याच्यावर येऊ. आता ओपन ओपन स्पेस बद्दल त्याचं काय?
हां, ओपन स्पेस जे भाजपच्या कार्यकाळामध्ये इथं जे विकसित झाले म्हणतात त्या ओपन स्पेसची जर आपण प्रत्यक्षात पाहणी केली तर ते विकसित केल्या ठिकाणी जे व्यायामशाळा बांधलेले आहेत तिथं जे मटेरियल वापरलेलं आहे, ज्या गुत्तेदारांनी ते काम केलेलं आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. तिथं व्यायाम करत असताना एखादी व्यक्ती तिथं पडली तर त्या व्यक्तीला गंभीर दुखापत देखील याच शहरामध्ये घडलेली आहे. त्याच्यामुळं आज तिथं जे व्यायाम करण्याचे जे साधनं बसवलेले आहेत त्या साधनावर बसून कुणी देखील व्यायाम करत नाही, ही सत्यता आहे.
हा, आणि तिसरं काय सांगितलं त्याच्यावर उत्तर काय सांगितलं?
तिसरं काय होतं?
तिसरा मुद्दा काय सांगितला होता?
अतिशय शहरामध्ये असे चांगल्या प्रकारचं सभागृह सभागृह
ओपन स्पेस झाला, पाणी झालं, सभागृह, सभागृहावर काय म्हणणं आहे?
हां, निलंगा शहरामध्ये जे सभागृह झालेले आहेत आत्तापर्यंत, आता यांनी सांगितलेलं की टाउन हॉलचा विषय, टाउन हॉल सभागृहाच्या बाजूलाच आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा यांच्याच काळामध्ये विकसित झालेला आहे.
इकडे बघून बोलायचं. हा,
परंतु आपण जर त्या पुतळ्याची पाहणी केली तर भा महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला तडे गेलेले आहेत. हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच आणि समस्त भारतवासियांचा अपमान आहे.
गेले ते विकास विकास केला पण तडे गेलेले पुतळ्याला.
तडे तडे अजिबात गेलेले नाहीत.
हा
त्यावर निलंग्या शहरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा पुतळा माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा त्या ठिकाणी बसवण्यात आला.
हा
एक बाबासाहेबांचा एक सन्मान एक करण्याचं कार्य माननीय भैयासाहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे.
बरं, हे सगळं घडत असताना ते म्हणते विकास झालाय. काय विकास अपेक्षित होता आणि या पाच सहा वर्षामध्ये झाला नाही?
एक सर्वसामान्य निलंगेकर म्हणून, या निलंगातील एक शहरवासी म्हणून आम्हाला अपेक्षित काय असतं? पाणी, रस्ते, दळणवळण, इथला व्यापार, ह्या सर्व गोष्टी आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. पण एक खेदजनक गोष्ट, अत्यंत दुःखदायक गोष्ट अशी आहे की आज निलंगा शहरातला एकही रस्ता पाणी पुरवठ्याच्या नावाखाली आणि पाईपलाईनच्या नावाखाली संपूर्ण शहरातील रस्ते खोदून ठेवलेले आहेत. मी मगाशी देखील सांगितलं की आमच्या शहरातील रस्ते हे मरीन ड्राईव्ह आहेत, म्हणजे ड्राईव्ह करता करता कधी मरण येईल हे कुणालाच कळत नाही इथलं.
आरोप करता मरीन ड्राईव्ह, मरीन ड्राईव्हचा उल्लेख कसा केलाय त्यांनी?
अत्यंत चुकीचा आरोप आहे त्यांचा की शहरामध्ये आपल्याला पाणी पुरवठा योजना राबवायची होती, त्यावेळेस मग रस्ते तर खोदावे लागणारच होते आणि रस्ते खोदून परत दुसरे रस्ते व्यवस्थित चांगल्या प्रकारचे रस्ते माननीय भैयासाहेब या ठिकाणी करणार आहेत.
हा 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 हा
रस्ते करण्याच्या अगोदर त्यांच्या डोक्यात एक प्लॅन आहे, मास्टर प्लॅन, की अगोदर अंडरग्राऊंड ड्रेनेज करणं आणि त्या अनुषंगानं हे काम चालू आहे.
विकासासाठी रस्ते खोदले असं म्हणतात ते.
विकासासाठी जर रस्ते खणलेले असतील, जर पाण्याच्या पाईपलाईनसाठी रस्ते खणलेले असतील तर मलाही कळतंय, मीही जाणकार आहे. पाण्याची पाईपलाईनसाठी रस्ते खंदत असताना त्या इस्टिमेटमध्ये असं केलेलं असतंय की जेवढा रस्ता तुम्ही खंदत आहात तेवढा रस्ता तात्काळ रिपेअर केला पाहिजे. आमच्या शहरातील एकही रस्ता त्या गुत्तेदारानं कधीही रिपेअर केलेला नाही. आज जर आपण जर छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जर बँक कॉलनीकडे निघाला
भाजपला विकास करायचा पण तो गुत्तेदारानं खाल्ला असं म्हणणं आहे त्यांचं स्पष्ट.
आमचं स्पष्ट म्हणणं आहे की कुठलंही काम करत असताना कुठल्या ना कुठल्या एजन्सीच्या मार्फत हे काम करावं लागत असतं. ते विरोधी पक्षात आहेत, अत्यंत चुकीचे आरोप करत आहेत. जनतेला माहिती आहे विकास कसा झाला. आता त्यांनी म्हटलं की पाईपलाईन खोदत असताना ते एस्टिमेटला ठेवलेलं आहे.
चुकीचे आरोप करणार आहेत का? याच गोष्टीवर मत मागणार आहोत का?
नाही, आम्ही आम्ही चुकीचे आरोप करतोय का खरे आरोप करतोय हे सर्वसामान्य निलंग्यातील जनतेला माहिती आहे.
आरोप
आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज निलंगा शहरामध्ये जर शंभर मीटरची जरी नाली करायचं असेल तर लातूरचा गुत्तेदार इथं बोलवला जातोय का? आमच्या निलंगा शहरामध्ये नाहीत का चांगले गुत्तेदार?
लातूरचा गुत्तेदार, हा लातूरचा गुत्तेदार का बोलवतो प्रत्येक कामाला?
गुत्तेदार हा ला लातूर किंवा निलंगा किंवा ह्याच गावातला इथलाच का हा आपण हे आपण ठरवू शकत नाही.
नाही पण लातूरचा का बोलवतो?
ज्यांनी टेंडर भरलं, नाही नाही ज्यांनी टेंडर भरलं, टेंडर ज्यांना सुटलं, हे प्रोसेसचा भाग आहे त्यांना.
इथं गुत्तेदार कमी आहे का? टेंडर असतंय ना.
हां, मला
आणि काँग्रेस काँग्रेसवाले लातूरमध्ये कुठले बी गुत्तेदार आणतात, त्यांच्यावर बी आरोप आहे, ते एकाच गुत्तेदाराला देतात, तसंच त्यांचं बी आहे.
मला एक सांगा, मला मला एक सांगा, टेंडर सुटलं जातं का? नाही, निश्चित टेंडर सुटलं जातं. मग आमच्या निलंग्याचे गुत्तेदार कॅपेबल नाहीत का टेंडर भरायला?
मला हे सांगा, हे गुत्तेदार कंप्लेंट
शेअर म्हणून मी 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 मी
जे मी काय
हे नाही का?
भूमिका मांडतो शेअर म्हणून सर.
म्हणतो
हा
सर सर
की गुत्तेदार हा निलंग्यातल्याच द्यावा किंवा इथल्या चांगल्या दर्जाचं काम करावं ही एक भावना असते. मला सांगायचं आहे की तुम्ही ठरवू शकत नाही की निलंग्यातल्याच द्या, याच माणसाला द्या, त्याच माणसाला द्या. ज्यांनी टेंडर भरलं त्यांना एक प्रोसेसचा भाग आहे तो.
बरं, आता निवडणुकीकडे येऊ. सगळं आलबेल आहे का काँग्रेसमध्ये?
काँग्रेसमध्ये सर्व काही आलबेल आहे, परंतु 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 अशोक भैया पाटील निलंगेकर हे आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत.
ते अशोक पाटील निलंगेकरांनी केले ना बंडखोरी, ते काही बोलत बी नाहीत आता समोर येऊन.
त्यांचा पक्षामध्ये त्यांचा निश्चितच कायम त्यांचा जो मान सन्मान आहे तो आजपर्यंत पक्षाकडून आणि पक्षात असं होत नाही.
त्यांना एक बी उमेदवारी दिली नाही ना तुम्ही.
अशोक भैयांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची मी तुम्हाला यादी दाखवू शकतो. अशोक भैयाचे जे समर्थक आहेत, अशोक भैयाचे जवळपास सात ते आठ समर्थक हे काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत.
किती किती नाव आहेत, नाव सांगा पटापट. त्या समर्थकांना ऐका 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 ऐका, पण त्या समर्थकांनी एकानं तर हाबूक ठोकली ना, पुढे जाऊन दंड थोपटले खासदारांच्या, ते कशामुळे झालं?
कसं आहे माहिती का, निवडणूक म्हणल्यानंतर निवडणूक म्हणल्यानंतर आपण सर्वांचं समाधान करू शकत नाही. इच्छुक भरपूर असतात, परंतु तिकीट कुणातरी एकालाच दिलं जातं. हा त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि जे तुम्ही बंड म्हणतात तो त्या व्यक्तीचा वैयक्तिक बंड आहे.
या बंडाचा फायदा होईल की यांना?
याच्याशी याच्याशी अशोक भैया सहमत नाही.
हे विचारू विचारू याच्यावर थांबा. हा, हे बंड जे होत आहे ह्याचा फायदा होईल का
बापरे,
मला काय म्हणायचं आहे की आमच्याकडे एक विकासाचा
भाजपला निवडणुकीत?
मग काय फायदा की?
अजेंडा आहे.
आमच्या ताब्यात जी नगर परिषद होती त्यावेळेस माननीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, युवा नेते अरविंद भैया पाटील निलंगेकर साहेब यांच्या सूक्ष्म नियोजनातून शहराचा चांगल्या प्रकारे विकास झालेला आहे. आता तुम्ही त्यांना विचारलं की काँग्रेसमधले अंतर्गत बंडाळी, त्यांच्यात वेगवेगळे प्रत्येक स्वयंभू नेता प्रत्येकाला मी स्वयंभू असं समजतोय आणि त्या अनुषंगाने त्यांच्यात गटतट पडलेले आहेत.
हा आहे.
आम्हाला त्यांच्याशी घेणं देणं नाही, पण आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री लोकनेते माननीय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सक्षमपणे या ठिकाणी काम करत आहोत. अतिशय चांगल्या एक प्रतिमेचे म्हणजे स्वच्छ प्रतिमा असलेले उमेदवार माननीय साहेबांनी भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी दिलेले आहेत आणि ते नि उमेदवार शंभर टक्के येणाऱ्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के विजयी होणार आहेत याची मला खात्री आहे.
पण मागच्या काळात जो विकास झालेला आहे त्याच्यावरती समाधानी आहे वाटते का जनता?
शंभर टक्के जनता शंभर टक्के समाधान आहे. विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. एक झालं की एक, एक झालं की विकास हा चालतच राहणार आहे. एखादे काम थोडं मागे पुढे झालं, आता त्यांनी सांगितलं की रस्ते खो खोदले हे केले, रस्ते का खोदले तर पाईपलाईन करण्यासाठी रस्ते खोदले, रस्ते थोडे रखडले. मध्यंतरीच्या काळात आता परवा पालकमंत्री माजी पालकमंत्री अमित भैया देशमुख साहेबांची पत्रकार परिषद या ठिकाणी झाली. पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले की तुमच्या कार्यकाळामध्ये निलंग्यामध्ये तुम्ही किती निधी दिला, तर त्या प्रश्नावर त्यांना उत्तर देता आलेलं नाही, कारण त्यांनी कसलाच निधी दिलेला नाही. ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार आलं, ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यांनी निलंग्याचा निधी थांबवलेला होता, हे त्यांनी मान्य करावं. अमित भैयांना याचं उत्तर देता आलं नाही.
हे विचारू विचारू आपण यांना लगेच विचारू, का तुम्ही निलंग्याला निधी दिला नाही त्या काळात पालकमंत्री असताना?
मुळात मुळात खुद्द अमित भैयांनी त्या पत्रकार परिषदेत असं सांगितलं होतं, पत्रकारांनी ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही निलंग्याला निधी दिला नाही, त्यावेळेस अमित भैयांनी स्वतः तिथं स्पष्टीकरण दिलेलं आहे, मी निलंग्याला किती निधी दिलं, किती निधी दिला आहे याचा मी कागदोपत्री तुम्हाला पुरावा देतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, भाजपवाल्याची गत कशी झाली आहे निलंग्यामध्ये, नाचता येईना अंगण वाकडं. मला सांगा, आजचे जे विद्यमान आमदार आहेत हे पाच वर्ष या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून कार्यरत होते. इथला निलंग्याचा कारभार अडीच वर्ष जरी पालकमंत्री असले तरी निलंग्यामध्ये त्यांना निलंग्याचं दुबईसारखं शहर बदल कायापालट करता आलं असतं.
अडीच वर्ष होते म्हणजे
परंतु परंतु आमच्याच बाजूला, एक मिनिट, मला थोडंसं बोलण्याची संधी द्या, मला पूर्ण
नाही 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 पटापट. हा, दुबई सारखं शहर म्हणले हे.
मला मला सांग एवढंच सांगायचं आहे, दोन हजारच्या एकोणीसच्या निवडणुकीच्या अगोदर लातूर येथे डी पी डी सीची शेवटची बैठक झाली. त्या बैठकीत त्यावेळेस पालकमंत्री माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब होते, विरोधी पक्षाचे दोन आमदार होते, अमित देशमुख साहेब होते, त्र्यंबक नाना भिसे होते. त्या डी पी डी सीच्या शेवटच्या बैठकीत काँग्रेसच्या आमदारांनी ठराव मांडला की या जिल्ह्याला माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी भरभरून विकास निधी दिला, त्यांच्या काळात अतिशय खूप मोठ्या प्रमाणात निधी आला, त्यांचा अभिनंदनाचा ठराव विरोधी पक्षाच्या आमदारांनी मांडला आणि तो ठराव शंभर टक्के सर्वांनी सर्वानुमते पारित केला आणि अभि अभिनंदनाचा ठराव त्या ठिकाणी मांडला.
झाले, विकास झाला आणि तुम्ही का आरोप करताय की विकास झाला नाही म्हणून?
ठीक आहे ठीक आहे जर सबंध लातूर जिल्ह्याचा भरभरून विकास झाला असेल तर मग आम्ही निलंगा निलंग्यात असणारे रहिवासी किंवा निलंगा शहर हे काय पाकिस्तानमधलं शहर नाही, आम्ही लातूर जिल्ह्यातच येतो, मग आमचाच का विकास झालेला नाही? निलंगा सोडून इतर लातूर जिल्हाच आहे का फक्त?
निवडणुकात भारत पाकिस्तान येतेच का?
अजिबात नाही.
हा
मला काय म्हणायचे की निलंगा शहरातला प्रत्येक घटकाचा, प्रत्येक समाज बांधवाला प्रत्येक योजना देण्याचं काम माननीय भैयासाहेबांनी केलेलं आहे. आता त्यांना तो दिसत नसेल तो त्यांचा भाग आहे. त्यांनी डोळ्यावर एक चष्मा, काळा चष्मा घातलाय, त्यांना सगळं जग काळं दिसतंय.
नाही, मला ती बी विचारायची त्यांना, तुम्ही उमेदवार उमेदवारीतले गोंधळ झाला की तुमचा कशामुळे?
लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, आमचे काँग्रेस पक्षाकडून जे अधिकृत उमेदवार थांबलेले आहेत हे नगराध्यक्ष पदापासून तेवीस प्रभाग अकरा प्रभागामध्ये
ते अजित नाईकवाडेचं लय वेळ नाव चाललं ना, पण आधी
लक्षात घ्या, अजित नाईकवाडे आणि हमीद हमीद शेख ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि हे दोघं मिळून येणाऱ्या काळामध्ये जनतेच्या प्रतिसादावर निलंगा नगर नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष पदावर भरतील.
ते नाईकवाडे नाराज आहेत म्हणायले सगळेजण.
अजिबात नाही, हा हा सत्ताधारी पक्षानं चालवलेला अजेंडा आहे.
नाही नाही त्यांनी काही म्हणा नाही तर लोक म्हणायले आता
परंतु अजित ना अजित नाईकवाडे हे आमच्या पक्षाचे शहराध्यक्ष असून ते आज ग्राउंड लेवलवर प्रत्येक घराघरामध्ये भेटी देऊन काँग्रेस पक्षाला मतदान करण्यासाठी प्रवृत्त करत आहेत लोकांना.
इथंच थांबूया. खरं तर ही चर्चा सुरू राहणार आहे. आणखीन दोन मल्ल या ठिकाणी येणार आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. लातूर जिल्ह्यातलं निलंगा हे महत्त्वाचं शहर आहे, महत्त्वाची निवडणूक आहे आणि त्यासाठी आपण चर्चा करत आहोत. इथंच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये.